जन्म आणि मरणाचा फेरा सुरू होतो आणि सुरू होतात प्रश्न उत्तरांची आवर्तनं. जगण्याच्या ह्या रहाट पाळण्यात आईबाप बसवत असले तर मग हा रहाट पाळणा फिरवते कोण? मग तुझा शोध सुरू झाला. विठ्ठला आबा पांडुरंगा, तू नेमका कुठे आहेस? आषाढात पुढं सरावं पांढऱ्या ढगांनी तरंगत तरंगत आणि बरसावं काळं सावळं रूप धारण करून. तसेच दिसतात लाखो वारकरी तुझ्या सावळ्या रूपाकडे येताना. किती तुकोबा, कित्येक चोखोबा.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.